जेऊरवाडी, तालुका अक्कलकोट येथील सुपुत्र रमेश रतन चव्हाण यांना पोलीस क्षेत्रातील नंबर वन असे गोल्ड मेडल मिळाले आहे. रमेश चव्हाण हे रत्नागिरी येथे पोलीस प्रशासनात हेड कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत आहेत. सध्या लखनौ येथे All India Police Duty Meet बारा ते सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस लखनौ, उत्तर प्रदेश येथे प्रशिक्षणाप्रसंगी हे गोल्ड मेडल तेथील संचालकांच्या हस्ते प्रदान करण्यात आले आहे. दरम्यान, या गोल्ड मेडलमुळे जेऊरवाडीसह तालुक्यात मित्रवर्गात आनंदाचे वातावरण पसरले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.